नमस्कार. ऑक्टोबर 2025मध्ये भारताच्या व्यापार तुटीने एक नवीन रेकॉर्ड बनवला आहे. तर आज आपण ह्याच आकड्यांमागची कारणं समजून घेणार आहोत. तर थेट मुद्द्यावर येऊया. आकडा बघा. फक्त एका वर्षात व्यापार तूट जवळपास अडीच पटीने वाढली आहे. हो, अडीच पट. ही खूप मोठी वाढ आहे.
तर मग प्रश्न पडतो की इतकी मोठी वाढ अचानक झाली कशी? यामागे नक्की काय दडलंय आणि याचा आपल्या अर्थव्यवस्थेसाठी काय अर्थ आहे?
एक गोष्ट इथे लक्षात घ्यायला हवी की ही जी तूट वाढली आहे ती प्रामुख्याने वस्तूंच्या व्यापारातली आहे, म्हणजे आपण ज्या भौतिक वस्तू खरेदी विक्री करतो त्यात. सेवा क्षेत्र म्हणजे सर्व्हिसेस सेक्टरमध्ये परिस्थिती बऱ्यापैकी स्थिर आहे. आणि या विक्रमी तुटीमागे खरं तर दोन मुख्य कारणं आहेत. असं म्हणता येईल की एकाच वेळी दोन वेगवेगळी वादळं एकत्र आली.
तर ही दोन कारणं कोणती? खूप सोपं आहे. एकीकडे आपली आयात, म्हणजे आपण बाहेरून विकत घेत असलेल्या वस्तू खूप वाढल्या आणि दुसरीकडे आपली निर्यात, म्हणजे आपण बाहेर विकत असलेल्या वस्तू कमी झाल्या.
चला तर मग यातल्या पहिल्या कारणाला जरा जवळून पाहूया. हे एक अंतर्गत कारण आहे आणि याचा संबंध थेट आपल्या सणासुदीशी आहे.
आता बघा, ऑक्टोबर महिना म्हणजे आपल्याकडे सणासुदीचा काळ असतो, नाही का? दिवाळी, धनतेरस या काळात खरेदीला अक्षरशः ऊत येतो.
आणि या सणांच्या काळात सर्वात जास्त मागणी कशाला असते? बरोबर, सोने आणि चांदीला. आणि याच वाढलेल्या मागणीचा थेट परिणाम आपल्या आयात बिलावर दिसला. आकडे बघितले तर डोळे विस्फारतील. फक्त सोन्याची आयात तब्बल 200 टक्क्यांनी वाढली. ह्याची किंमत होती 14.7 अब्ज डॉलर्स. खूप मोठा आकडा आहे हा.
आणि हे तर काहीच नाही. चांदीच्या आयातीबद्दल तर बोलायलाच नको. तब्बल 530 टक्क्यांची वाढ, ज्यामुळे आपण 2.7 अब्ज डॉलर्सची चांदी आयात केली.
तर हे झालं आयातीचं. आता समीकरणाच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया, म्हणजे आपली निर्यात का कमी झाली ते पाहूया. हे एक बाह्य कारण आहे. याचं मुख्य कारण आहे अमेरिका. अमेरिका आपला एक खूप मोठा व्यापारी भागीदार आहे, बरोबर? पण त्यांनी आपल्या अनेक वस्तूंवर नवीन टॅरिफ म्हणजे अतिरिक्त कर लावले. काही वस्तूंवर तर हे टॅरिफ 100 टक्क्यांपेक्षाही जास्त होते, ज्यामुळे आपल्या वस्तू अमेरिकन बाजारात खूप महाग झाल्या.
आणि याचा थेट परिणाम काय झाला, तर ऑक्टोबर 2025मध्ये आपली एकूण निर्यात 0.7 टक्क्यांनी घसरली आणि 72.9 अब्ज डॉलर्सवर आली. आता 0.7% आकडा कदाचित लहान वाटेल, पण लक्षात घ्या, एका बाजूला आयात प्रचंड वाढतीये आणि त्याचवेळी निर्यात कमी होतीये, तेव्हा हा लहानसा आकडासुद्धा तुटीवर मोठा परिणाम करतो.
ठीक आहे, तर आपण कारणं पाहिली, पण या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे ही व्यापार तूट म्हणजे ट्रेड डेफिसिट म्हणजे नेमकं काय असतं?
याची व्याख्या खूप सोपी आहे. जेव्हा एखादा देश निर्यातीतून जेवढे पैसे कमावतो त्यापेक्षा जास्त पैसे आयातीवर खर्च करतो, तेव्हा त्याला व्यापार तूट म्हणतात. सोप्या भाषेत आपलं उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती.
म्हणजे बघा, हे सगळं कसं जुळून आलं. एकीकडे सणासुदीच्या मागणीमुळे सोनं चांदीची आयात प्रचंड वाढली आणि दुसरीकडे अमेरिकेच्या टॅरिफमुळे आपली निर्यात कमी झाली. या दोन गोष्टी एकत्र आल्या आणि त्याचा परिणाम म्हणजे ही विक्रमी तूट.
तर मग आता सर्वात मोठा प्रश्न हा उरतो की ही विक्रमी तूट फक्त सणासुदीमुळे आलेली एक तात्पुरती लाट आहे की अर्थव्यवस्थेसाठी ही एक धोक्याची सूचना आहे? एकाच वेळी आलेला हा अंतर्गत आणि बाह्य दबाव आपल्या अर्थव्यवस्थेला पुढे कुठे घेऊन जाईल, हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे.